नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार तत्काळ भरीव मदत करेल अशी ग्वाही देत केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आश्वस्त केलं. अहिल्यानगरमधील लोणी इथं आयोजित शेतकरी सहकार मेळाव्यात ते आज बोलत होते. महाराष्ट्र
नागरिक केंद्रित मदत करायची आहे. ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार. अखेर सरकारने आदेश दिले. तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असून पूर्ण पैसे जे असतात ते आता सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वितरित करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे मोठा निर्णय झाला व आता नुकसान भरपाई पीक विमा हा आता तीन टप्प्यामध्ये पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. या तीन टप्प्याच्या यादीमध्ये जर आता तुमच्या पण जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलं असेल तर आता तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये आता डायरेक्ट हेक्टरी पंधरा हजार, काहींना वीस हजार तर काहींना तेरा ते चौदा हजार रुपये अशी ही रक्कम आता वेगवेगळ्या प्रमाणामध्ये वाटप केली जाणार आहे. त्यासाठी सरकारने एक, दोन आणि तीन असे टप्पे ठरवले असून आता या तीन टप्प्यामध्ये सरकारने वेगवेगळ्या जिल्ह्यांची नावे घेतलेली आहेत. जर आता तुमचं नाव या पहिल्या यादीमध्ये आलेलं असेल तर तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून तेरा जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून नेमके कोणते जिल्हे आहेत सर्व काय आता तुम्हाला माहिती बघायला मिळणार आहे. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा व त्यापूर्वी एक महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला शेती संदर्भित पीक विमा संदर्भातील जी काही बातमी असते ती रोजची रोज बघायला मिळणार आहे. व प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे त्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधीपर्यंत मिळतील ती माहिती आपण देणार आहोत. तर चला बघूयात. तर या ठिकाणी बघा, अखेर आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी. पीक विमा जिल्हे यादी देखील सरकारने जाहीर करत शेतकऱ्यांना दिला दिलासा. शेतकऱ्यांची खूप दिवसांची पूर्ण प्रतीक्षा संपली. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अशा प्रकारे पूर्णपणे हे पैशाचं वाटप सरकारच्या माध्यमातून आता वितरित बघायला मिळणार आहे. शेतकऱ्यांची चिंता ही संपलेली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा सरकारकडून मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. तर या ठिकाणी बघा, सरकारने स्पष्टपणे काय सांगितलंय तर शेतकऱ्यांची खूप दिवसांची पूर्ण प्रतीक्षा संपलेली आहे. पहिला टप्पा व दुसरा टप्पा आणि त्यानंतर तिसरा टप्पा अशा प्रकारे पूर्ण पैशाचे वाटप आम्ही करणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे. म्हणजेच की आता यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. व त्याखाली तिकडे बघा, पीक विमा वाटप जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. जर आता या यादीमध्ये तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमवणार आहेत. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात तेरा हजार, काहींना पंधरा हजार, काहींना अठरा हजार रुपये तर काहींना वीस हजार रुपये अशी रक्कम मिळणार आहे. मात्र त्यासाठी तुमचं या यादीत देखील नाव असणं खूप गरजेचं ठरणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, सरकारने आता दिलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा तेरा जिल्ह्यात आम्ही वाटप करणार आहोत असं स्पष्टपणे सांगितलेलं असून असे स्पष्ट आदेश आता जे आहे ते देण्यात आलेले असून या तेरा जिल्ह्यामध्ये आता डीबीटी प्रक्रिया सुरू होणार आहे. डीबीटी प्रक्रिया जशी सुरू होईल तसे पैसे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण वाटप आता केले जाणार आहेत. कारण की आता दिलेल्या माहितीनुसार नुकसान भरपाई पीक विमा सरसकट आता आपण देणार आहोत, कसलाही नियम लावणार नाहीत असं फडणवीसांनी सांगितलेलं असून पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता जमा होईल. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. सरकारने तुमच्यासाठी एक मोठा दिलासा देणारा आनंदाचा निर्णय आता जाहीर केलेला आहे असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. तर चला आता नेमके कोणते तेरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पीक विमा नुकसान भरपाई या पैशाची आता वाटप होणार आहे, अशा जिल्ह्यांची आता तुम्हाला नावे सांगत आहे. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघणं गरजेचं राहील. तर चला बघूयात. पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे बघणारच आहोत. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी म्हणजे जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. कारण याची पेरणी मोठ्या प्रमाणात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील केलेली होती व त्यांना देखील अधिक उत्पन्न या व्हरायटीच्या माध्यमातून मिळालेले होते. तुम्हाला जर यावेळेस हरभरा पेरायचा असेल, हरभऱ्याची पेरणी करायची असेल तर इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी घेऊ शकता. कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवून देणारी ही व्हरायटी आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क देखील दिलेला आहे. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार पूर्ण माहिती सविस्तरपणे अखेर आता जाहीर झालेली आहे. पीक विमा वाटप होणारे पुढील जिल्हे सरकारच्या माध्यमातून पूर्ण जाहीर झालेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता सरकारने एकदम वरती काय सांगितलंय, तेरा जिल्ह्यात पहिला टप्पा आता जमा होत आहे, काळजी करायची नाहीये. तर आता यादी आलेली आहे दहा हजार, तेरा हजार, चौदा हजार, काहींना तर एकोणीस ते वीस हजार रुपये रक्कम आता आम्ही जाहीर केली असं सरकारने सांगितलं. मंत्रिमंडळातून पैसे आम्ही सोडत आहोत असं स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. कारण की आता डायरेक्ट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर अजित पवार देखील होते. अजित पवार नंतर एकनाथ शिंदे देखील त्या बैठकीमध्ये उपस्थित बघायला मिळत होते. याच वेळेस या तिघांनी निर्णय केला व डायरेक्ट अजितदादा यांनी जेवढी काय रक्कम लागत असते म्हणजे जेवढे पैसे आता कोट्यवधी रुपयांचा निधी वाटप करायचा आहे तेवढा निधी आता तेरा जिल्ह्यासाठी डायरेक्ट सरसकट मंजूर केलेला आहे. म्हणजे जर आता यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल व तुम्ही या जिल्ह्यात राहणारे असाल तर मग एक ना एक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील. कोणी शेतकरी असं म्हणणार नाही की आम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आले नाहीत, सर्वांच्या बँक खात्यात आम्ही पैसे वाटप करत आहोत असं देखील सरकारने आता सांगितलं आहे व कोणताही निकष नियम आम्ही लावणार नाहीत असं सांगत दिवाळीचं मोठं गिफ्ट आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याची दिवाळी आता गोड होणार आहे असं देखील सरकारने सांगितलं आहे. तर चला यामध्ये नेमके आता कोणते तेरा जिल्हे आहेत की त्या तेरा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप हे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुरू होत आहे. अशा जिल्ह्यांची तुम्हाला नावे दाखवतो, तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये आहे का नाही बघण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला यादी बघूयात.
तर या ठिकाणी बघा, आता स्पष्टपणे यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली असून आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आलेल्या माहितीनुसार पूर्ण यादी या ठिकाणी दिसून येत आहे. आता यादीमध्ये तुमचं पण नाव आहे का नाही सर्व तुम्हाला तर बघायला मिळणारच आहे. आता फक्त लक्ष देत तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता सरकारच्या माध्यमातून आता जिल्हा तसेच तालुका जाहीर झालेला आहे. म्हणजे आता फक्त पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी नाही तर तालुक्यांची पण यादी आलेली आहे. आता तुम्हाला त्या तालुक्यांची पण नावे सांगणार आहे की ज्या तालुक्यामध्ये आता पैसे पीक विम्याचे नुकसान भरपाईचे जमा होणार आहेत अशा तालुक्यांची नावे देखील आता तुम्हाला बघायला मिळतील. यामध्ये तुमचा तालुका आहे का नाही ते देखील आता तुम्हाला यादीमध्ये बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार सरकारने आता पहिले तालुके व जिल्हे या ठिकाणी जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. तर आलेल्या माहितीनुसार कारंजा तालुका या ठिकाणी हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार आहेत. यादीमध्ये कारंजा तालुक्याचं पहिलं नाव आलेलं असून आता या ठिकाणी देखील पूर्णपणे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना डायरेक्ट थेटपणे पूर्ण रक्कम आता वाटप केले जाणार असून तेरा हजार रुपये ते काहींना अठरा ते काहींना एकोणीस हजार पूर्ण रक्कम आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आज बँका सुरू असतात, कारण की आज काय शनिवार नाहीये, रविवार नाहीये, त्यामुळे आज बँका सुरू आहेत. कोणत्या क्षणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, कारण की आज तर कोणता शनिवार देखील बघायला मिळत नाही, त्यानंतर कोणता रविवार पण नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे. बँका पण आज सुरू आहेत, तसेच आता सरकारी कामं सुरू असतात, त्यामुळे आता हे लक्षात घ्यायचं आहे. आता शनिवार रविवार नसल्यामुळे सर्व आज सरकारी कामं सुरू आहेत, सरकारची व्यवस्था सर्व पूर्णपणे सुरू असल्यामुळे आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत. तर यानंतर अजून कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत, त्यानंतर आता तुम्हाला त्या याद्या देखील बघायला मिळणार आहेत. तर चला पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत आता त्यांची पण नावे बघूयात. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता त्यानंतरचा जिल्हा म्हणजे वाशिम जिल्हा. आता सरकारने डायरेक्ट वाशिम जिल्ह्याची पण यादी जाहीर केली व या ठिकाणी आम्ही पैसे वाटप करत आहोत असं सांगितलंय. तर आता वाशिम जिल्ह्यात हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. काळजी करू नका, आज तुम्हाला पैसे जे आहेत ते जरी नाही मिळाले तरी उद्या मिळतील, उद्या मिळाले नाही तर पुढच्या सात ते सात दिवसात नक्की मिळतील, कारण पैसे वाटपाचं काम हे काय दोन दिवसात बंद होणार नाही. तब्बल आता हे दिवाळीपर्यंत सुरू राहणार आहे. जी आजपासून सुरू होत आहे ती डायरेक्ट दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता वाटप होणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये, सर्वांच्या बँक खात्यात पैसे हे जमा होतील. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता समोर आलेली आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करत बसायची गरज नाहीये. त्यानंतरचे काही तालुके आहेत त्याही ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहेत. तर या ठिकाणी बघू शकता मालेगाव तालुका, आता यादीमध्ये तालुक्यांची पण नावे सरकारने सांगितले असून आता मालेगाव तालुक्यात देखील पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील, कारण या तालुक्याचं नाव पण आता यादीत आलेलं असून मालेगाव तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तेरा हजार रुपये आता वाटप करण्यास अनुमती मिळाली असून आता डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून याही ठिकाणी पूर्ण पैसे आता सोडण्यात येणार आहेत. पूर्ण रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप करण्यात येणार आहे. तुम्हाला तर माहितच असेल की देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठक घेतली व त्यामध्ये आता स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. तर चला आता किती वाजून किती मिनिटाला कोणत्या जिल्ह्यात मिळणार, तुमच्या बँक खात्यात व तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पैसे मिळणार की उद्या मिळणार, आता स्पष्टपणे तारीख, वेळ, टायमिंग सर्व काय आलेलं आहे. आता ते तुम्हाला सांगत आहे. इथून पुढे राहिलेला व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन आता बघत चला, खूप फायद्याचा ठरणार आहे. कारण की तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी ही आता समोर आलेली आहे, असं देखील आपण म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला या ठिकाणी आता पाहूयात. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पहिला टप्पा आता जमा होणार आहे. रब्बी पीक विमा, खरीप पीक विमा या ठिकाणी आता जमा करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी बघा, राज्याचे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट आता माहिती दिलेली आहे. आता लक्ष देऊन बघा, या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे की सरकारने सांगितलं राज्यातील प्रत्येक न प्रत्येक शेतकऱ्याची आता दिवाळी गोड होणार. दिवाळीपूर्वी शेतकरी आनंदी होणार. हेक्टरी हजारो रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटपाला सुरुवात होत आहे. त्यामुळे आता बळीराजाला आम्ही चांगलंच दिलासा देणार, महायुती सरकार बळीराजाच्या पाठीशी राहणार असं सरकारने सांगितलं आहे. पुढे की पीक विमा यादी जिल्हे देखील त्यांच्या माध्यमातून जाहीर झालेले असून पीक विमा देखील पूर्णपणे आता वाटप केला जाणार आहे. शेतकऱ्यांची खूप दिवसांनी पूर्ण प्रतीक्षा संपली असं सरकारने सांगत इथे सांगितलं की पहिला टप्पा आता आम्ही सुरू करत आहोत असे त्यांनी आदेश दिले व डायरेक्ट आता देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यात पैसे वाटप करा असे आदेश देतात आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय व शेतकरी देखील आता खुश झाल्याचं चित्र आपल्याला स्पष्टपणे बघायला मिळत आहे. तर चला आता यामध्ये पहिल्या टप्प्यात नेमके अजून कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे जमा होणार आहेत, सर्व काय आता यादी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ तुम्हाला लक्ष देऊन शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून तेव्हाच आपल्याला पीक विम्याचे अठरा हजार नुकसान भरपाईचे पंधरा हजार रुपये मिळतील. आता त्यासाठी काही कामे करायचे आहेत, अन्यथा तुम्हाला अशी सहजासहजी रक्कम मिळणार नाही. सरकारने सांगितलंय ही दोन कामे करून घ्या तरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर ती कोणती कामे आहेत ती पण तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगतो, ती बघण्यासाठी आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता सर्व काही माहिती बघूयात. ती माहिती पाहण्यापूर्वी अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे जसे डीबीटीतून पैसे वाटप केले त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत, आता आपण सविस्तर यादी बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे माहिती आली व यादी देखील आता सरकारने जाहीर करत चांगला दिलासा दिलेला आहे. यादीमध्ये स्पष्टपणे सरकारने आता पुढील जिल्हे सांगितले आहेत. तर इकडे बघू शकता, त्यानंतर जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्याचं पण नाव यादीमध्ये सरकारने टाकलेलं असून जळगाव जिल्ह्यातील एक हजार नाही दोन हजार शेतकऱ्यांना नाही तर तब्बल सरकारने यादीमध्ये जळगाव जिल्ह्यातील सतरा हजार शेतकऱ्यांचं नाव घेतलेलं आहे. म्हणजे आता या शेतकऱ्यांचं नाव आलं नव्हतं, मात्र त्यांनी काय केलं, सरकारने सांगितलेलं एक काम पूर्ण केलं. ते काम पूर्ण केल्यानंतर त्यांचं नाव सरकारने यादीत घेतलं व त्यांना पण पीक विमा नुकसान भरपाईचे आता पैसे मिळणार आहेत. आता तुम्हाला पण मिळून जातील, त्यासाठी तेवढं काम करा, म्हणजे तुमचं पण नाव सरकार यादीमध्ये घेईल व तुम्हाला डायरेक्ट पंधरा हजार पीक विम्याचे तेरा हजार नुकसान भरपाईचे हे पैसे शंभर टक्के मिळणार आहेत. तर चला कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहेत त्यांची जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर इकडे बघा, आता जळगाव जिल्हा या ठिकाणी तिसऱ्या नंबरचा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील सतरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नऊ कोटी शहाऐंशी लाख रुपये आता वाटप होणार आहेत. एक दोन कोटी नाही तर तब्बल नऊ कोटी रुपयांचा आता निधी जाहीर करत सतरा हजार शेतकऱ्यांना पैसे आम्ही देणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे. म्हणजे प्रत्येकी काही शेतकऱ्यांना अठरा हजार, काहींना एकवीस हजार तर काहींना बारा हजार रुपये आताही मिळणार आहेत. आज देखील मिळेल, उद्या मिळेल. ज्यांना आज उद्या मिळणार नाही त्यांना या आठवड्यातच मिळणार आहे. काळजी करायची नाहीये. दिवाळीपर्यंत हे पैसे वाटप पूर्ण चालणार असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता संपणार आहे. शेतकऱ्यांना पण चांगला दिलासा हा शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे काळजी चिंता करत बसण्याची कोणत्याही शेतकऱ्यांना गरज पडणार नाही असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो, स्पष्टपणे सांगू शकतो. तर चला आता पैसे नेमके अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहेत पुढच्या देखील जिल्ह्यांची व तालुक्यांची यादी बघूयात. तर या ठिकाणी बघा आता पुढील जिल्हे यादी स्पष्टपणे सरकारने जाहीर केली. त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. यांनी सांगितलं की शेतकरी बांधवांकरिता महत्त्वाची सूचना सरकारकडून आले. यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जे आहे ते ई केवायसी करण्याची आता गरज नाही असा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील हे प्रसार माध्यमांच्या माध्यमातून ही माहिती स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. त्यांनी सांगितलं की जून जुलै महिन्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या तयार करणं सुरू असून त्यांनी ई केवायसी करणे आवश्यक आहे. परंतु ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातील नुकसानधारक शेतकऱ्यांना त्यांच्या फार्मर I डीतील माहितीप्रमाणे थेट अनुदान दिले जाणार असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये. जरी तुमच्याकडून ई केवायसी करणं झाली नाही राहिली असेल तरी आता तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पंधरा ते सोळा हजार रुपये पूर्णपणे वाटप होणार आहे. तर चला कोणत्या जिल्ह्यात एक पैसे आता पूर्ण वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची एकदा नावे सांगतो. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी यादी आलेली आहे. वाशिम जिल्ह्यातील आता या ठिकाणी नाव आलेलं असून वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे पंचेचाळीस कोटी पस्तीस लाख रुपये पूर्ण आता हे वाटप होणार आहेत. ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार असून काहींना पंधरा हजार रुपये, काहींना दहा हजार रुपये तर काहींच्या बँक खात्यात अठरा हजार रुपयांपर्यंतची रक्कम पूर्णपणे वाटप होऊन जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही काळजी चिंता करत बसू नका. सरकारने आता चांगला दिलासा देणारा निर्णय तुमच्यासाठी जाहीर केलेला आहे. तर वाशिम जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे पंचेचाळीस कोटी पस्तीस लाख रुपये पूर्णपणे आता वाटप होणार असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाही. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे. त्यामुळे आता काळजी चिंता कसली करत बसू नका. सरकारने मोठा दिलासा देणारा निर्णय तुमच्यासाठी जाहीर केलेला असून पूर्ण पैसे आता जमवणार आहे. तब्बल एकशे पंचेचाळीस कोटी रक्कम म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना पंधरा हजार, बऱ्याच जणांना अठरा हजार रुपये पण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार त्याबाबतच्या याद्या देखील येणाऱ्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पण देणार आहोत. पुढचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा व इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवत चला. तुम्ही प्रत्येकी दहा शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, त्यांना पण पैसे मिळतील. तसेच आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करणं देखील गरजेचं ठरणार आहे, म्हणजे पीक विमा नुकसान भरपाई शंभर टक्के मिळू शकते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, धन्यवाद.